मी आज आलेलो आहे आमच्या रानामध्ये, आमच्या शेतात आलेलो आहे आम्ही. तर मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, Rahul Shruti Vlogsमध्ये. तर बघू शकता समोर कोण चाललंय, the most handsome person in the world, Mister Mahesh, Mister Datta. Say hi Datta. Hi. तर दत्ता आणि मी आज आलेलो आहोत आम्ही रानामध्ये. एक नंबर फील येत आहे, जबरदस्त फील आहे, ॲटमॉस्फिअर पण खतरनाक आहे एकदम. तर थोडंसं आम्ही असं फिरत होतो. हे बघू शकता, छोटीशी शेती, शाळू आहे, शाळू लावला आणि त्याच्या जोडीला लावलं हरभरा. आणि या बाजूला बघू शकता तुम्ही ऊसच ऊस आहे पूर्ण. हे बघा मित्रांनो, मला काय भेटलंय, मला भेटलेलं आहे मोरपंख. किती छान दिसतोय ना, मस्त आहे ना एकदम. हा मला भेटलेला आहे. इथे खूप मोर येतात आमच्या शेतामध्ये. तर आमचं जे एक क्षेत्र आहे, शेती आहे, त्याच्यामध्ये पूर्ण हा ऊसच आहे, ऊस लावलाय. हे तुम्हाला दिसत असेल लावलेला ऊस. तर आम्ही थोडंसं असंच फिरतोय. खूप दिवसांनी मी आलोय रानामध्ये, तर जस्ट आम्ही असंच फिरतोय. मजा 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 मजा. दत्ताबाई, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती? दत्ताबाई थोडेसे शाय आहेत, थोडेसे कमीच बोलतात. सगळीकडे गवतच गवत आहे, खूप मोठं मोठं आणि उंच उंच गवत आहे. डेंजर वाटतं ना एकदम, खतरनाक एकदम डेंजर. आणि हे समोर तुम्हाला दिसतं ना, हे समोर हे जे गवत दिसतंय त्याच्या पलीकडे आहे विहीर. पण आम्ही काही तिकडे जाणार नाही, कारण अडचण खूप आहे, थोडीशी रिस्क असू शकते. त्याच्यामुळे आम्ही काय पलीकडच्या साईडला जाणार नाही आहोत. आम्ही जस्ट असंच फिरणार आहोत. इकडे पण खूप गवत वगैरे आहे. मंडळी बघू शकता आम्हाला काय भेटलंय. दत्ताबाई उचल पटकन.
लांडोरीचे पंख.
तर दत्ताबाई सांगणार हे काय आहे ते.
हे लांडोरीचे पंख आहेत.
लांडोरीचा पंख भेटला आणि मला भेटलेला आहे हा मोर पीस. दे दो दे दो हमारे पास. अजून पण भेटण्याची दाट शक्यता आहे,
पण त्यासाठी नीट शोधावे लागेल.
बघूया. इथे बघा मोरपंख पडलाय. दत्ताबाई उचला उचला. आम्हाला अजून एक मोरपंख भेटलाय, छोटासा क्यूटसा, एकदम छोटा आहे.
अजून एक मस्तपैकी मोरपंख दत्ताभाईला सापडलाय. Wow, so cute, so nice. इथे पण आहे एक. मोरपंख भरपूर सापडतात. इथे पण आहे एक. दत्ताभाईला भेटलाय मोरपंख. समोर पण एक आहे, पण थोडीशी अडचण आहे, थोडीशी अडचण आहे. व्यवस्थित पायाकडे बघून जावे. तिथे एक आहे दत्ताभाई. अडचण आहे, जास्त अडचणीत जाऊ नकोस. तर मंडळी, बघू शकता तुम्ही माझ्या हातामध्ये काय आहे. हे बघा तुम्ही, एवढे सारे मोरपंख भेटलेत. बघ किती छान आहेत एकदम सप्तरंगी, एक नंबर मोरपंख भेटलेत. तर मी आज आलेलो आहे आमच्या रानामध्ये, आमच्या शेतात आलेलो आहे आम्ही. तर आम्ही असं जस्ट आम्ही म्हणण्याचं कारण आहे, माझ्याबरोबर आहे दत्ता. दत्ताला दाखवू शकत नाही कारण दत्ता हा व्हिडिओ बनवतोय. बघा एवढे सारे आम्हाला मोरपंख भेटलेत, किती सुंदर आहे. तुम्हाला एकदम क्लोज मध्ये दाखवतो. मस्त फुल ऑन मजा केली. मस्त एवढे सारे मोरपीस भेटलेत आम्हाला. ये खूप छान मोरपीस भेटलेत. हे सगळे शोधलेत, दत्ताभाईने शोधलेत जास्त करून, कारण दत्ताभाई एकदम अडचणीमध्ये जाऊन त्याने हे शोधलेत. तर दत्ताभाई तुला धन्यवाद, हॅट्स ऑफ you मोरपीस शोधल्याबद्दल. तर चला आता आपण जाऊया मोरपीस. एवढे मोरपीस भेटलेत, राशी पण बघून खुश होईल आणि सगळी छोटी छोटी कच्ची मुलं आणि घरातले सगळे लोक हे मोरपीस बघून खूप जास्त खुश होतील. चला चलो.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला माझा हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Rahul Shruti Vlogsला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत आनंदी रहा, खुश रहा. बाय.